आज दिनांक 10 मे 2025 रोजी पहाटे अंदाजे 1 ते 2च्या दरम्यान मौजा मद्दीकुंटा येथील गोदावरी नदी पात्रामध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैधरित्या रेतीची वाहतूक करत असल्याबाबत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे प्रभारी तहसीलदार हमीद सय्यद सिरोंचा यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि नायब तहसीलदार श्रीनिवास तोटावार यांच्या नेतृत्वामध्ये मौजा मद्दीकुंटा येथील नदीपात्रामध्ये धाड टाकली असता 15 ट्रॅक्टर नदीपात्रामध्ये अवैधरित्या रेती वाहतूक करत असल्याचं दिसून आलं. आज दिनांक 10 मे 2025 रोजी पहाटे अंदाजे 1 ते 2च्या दरम्यान मौजा माद्दीकुंटा येथील गोदावरी नदीपात्रामध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैधरित्या रेतीची वाहतूक करत असल्याबाबत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे प्रभारी तहसीलदार हमीद सय्यद सिरोंचा यांच्या मार्गदर्शनात आणि नायब तहसीलदार श्रीनिवास तोटावर यांच्या नेतृत्वामध्ये मौजा मद्दीकुंटा येथील नदीपात्रामध्ये धाड टाकली असता 15 ट्रॅक्टर नदीपात्रामध्ये अवैधरित्या रेती वाहतूक करत असल्याचं दिसून आलंय. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता ट्रॅक्टरद्वारे अवैधरित्या रेती वाहतूक करत असल्याचं दिसून आलंय. नदीपात्रामध्ये असलेल्या सर्व ट्रॅक्टर जप्तीनामा करून तहसील कार्यालय सिरोंचा येथे जमा करण्यात आले. ही कारवाई तोटावर साहेब प्रशांत धात्रक, प्रवीण डोंगरे, मंडळ अधिकारी मुरली इचकापे, तलाठी संजय सिडाम यांनी पार पाडली आहे. श्याम बेजनवार, star Maharashtra news, Gadchiroli.